हे बाई, इथे कोणी खाल्ली?
तू.
नमस्कार मित्रांनो, मी भावेश आणि आपला नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, फायनली आज तो दिवस उजाडला.
कोण आली?
आई.
कुठे गेली आई? गायब. तर फायनली आज तो दिवस उजाडला. जवळजवळ पंधरा वीस दिवसानंतर आज सुनबाई चपाती बनवणार आहे मम्मी.
माझ्या सुनाला चपात्या करायला शिकवते.
हा,
प्रथम त्या पाणी घेतलं, इकडे बघ,
ही बघ कुठे बघते, कुठे बघते बघ.
त्याला पीठ टाकलं.
तू नको ना बाहेर काढू.
फायनली तुमची सून आज चपाती बनवणार आहे, कसं वाटतंय?
छान वाटतं एकदम, एकदम मजेत वाटते.
मजेत वाटते?
म्हणजे मला तीस वर्षांनी मला कुठे आज आराम भेटला असं वाटतं.
तुला आराम भेटला वाटतंय की वाटणार?
हा वाटतं आज, म्हणजे
बनवेल तेव्हा ना.
झालं ना आता, म्हणजे शिकली पोरगी, शिकली, प्रगती झाली.
हा, शिकते. आणि पाठचा प पसारा बघून काय वाटतं?
ते आता करणार, लग्नाचं घर होतं ना,
हा, ठीक आहे, चला तर बघूया कशी चपात्या बनवते आता. काय बनवते मग? होय, हे भारताचा नकाशा बनवणार आहे. चपात्या येतात काय गोल?
येतात पण बनवलं बनवलं असेल घरी का बनवलं नसेल ना म्हणत.
हा,
हा मग
मग बनवते, मग इकडे का लाजते?
तिथे पोरपटे बनवलं.
महिना झाला तरी अजून चपाती बनवता येत नाही मग.
महिना झाला, पंधरा दिवस झाले.
हा काय ग मम्मी, महिना झाला की नाही?
हा दोन महिने झाले.
हा, लाटू किती लाटू किती गोल होतात काय बघ मम्मी.
कुठे बाय आता कुठे तिला
गोल नाही झाले तर छडी घेऊन ठेव एक. मग सकाळचे मुद्दामून दोन दिवस नाटके केला म्हणजे झोपायला भेटेल सकाळचं.
अरे नाही, आता जरा मोठी झाली ना की चिपकते खाली.
चांगलं पीठ लावायचं दोन्ही साईडने, तुला सांगते ना, दोन्ही साईड पीठ लाव,
मग तर मम्मी आई डालडा पण टाकेल, ही सुसू करते. <laughs>
परत चिपका
घी परोठा भेटेल, घी परोठा. चला, दीड मिनिटाचा व्हिडिओ झालाय.
झाले गोड. दोन साईड पीठ लाव अजून, म्हणजे बघ हे नाही होणार चिकट
हा, ही टीचर आहे. पंधरा दिवस झाले अजून एकदा पण चपाती बनवली नाही.
ए, त्या दिवशी बनवलेली.
आता मला कुकिंग चॅनल चालू करावं लागेल. सुनबाईने केले पहिल्यांदा चपात्या पंधरा दिवसानंतर.
शंभर पडेल.
शेंबूड पडेल मम्मी बघ काय बोलते.
हा ते घे ना पीठ. हा बरोबर आहे, येणार तिकडे वापरते. किती आता चालू.
फाटली फाटली. दाखव चपाती दाखव, गोल गोल अशी पकडून दाखव.
बरोबर.
हा मी बघ,
हा बरोबर आहे.
परफेक्ट पास. हा रोजचं काम हिलाच द्यायचं, सकाळी सहा वाजता उठायचं, समजलं? आता लाटली ना, आता रोजचं काम झालं तुझं.
नाही नाही, ते प्रॉपर त्यांच्या.
मुझे अपने घर जाना है. <laughs> मुझे घर जाना है.
मग भाजायला पण देईल आज. काय बोलते?
कडक होतात रे माझ्या भाजलेल्या.
हा आज नको, दुसऱ्या व्हिडिओला भाजू काय?
आज नको, कारण ह्यांना खायचे आहेत. कंटेंट भेटलं पाहिजे ना.
कंटेंट भेटलो पाहिजे. तुला काय माहिती कंटेंट? हे बाई इथे कोणी खाल्ली?
तू.
हम्म आहे, भाकरी बघ. आज पौर्णिमा चालू झाली, आता हळूहळू चंद्र कमी होणार. पौर्णिमा ना काय बोलतात,
अमावस्या पौर्णिमा.
अमावस्याला कमी कमी होतं ना, अमावस्या लागायला चालू म्हणजे
मला.
तसंच झालं. थोडं पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाला थोडं कमी झाली. येत नाही म्हणून हिला भाजी कापायला लावलंय ना मम्मी, चपात्या येत नाही म्हणून.
हा हा. आज एक हळदी टाकायची. सगळेच टाकते त्यांना.